पदवीधर निवडणुकीसाठी कदम कुटुंबातील युवा नेते जितेश कदम यांचं नाव चर्चेत. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सांगली जिल्ह्यात आपला ठसा उमटवणारे डॉक्टर जितेश कदम यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. डॉक्टर पतंगराव कदम आणि मोहनदादा कदम यांचा वारसा जपत जितेश कदम यांनी तरुणांची मोठी फळी निर्माण केली. पदवीधर आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने निवडणुकीत नव्या चेहऱ्याला संधी मिळू शकते. गेल्या अनेक वर्षापासून अनेक निवडणुकांमध्ये जितेश कदम यांचं नाव चर्चेत येत आहे. मात्र यावेळी कार्यकर्त्यांनी जितेश कदम आमदार व्हावेत यासाठी मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये अरुण लाड व संग्राम देशमुख यांच्यात प्रमुख लढत पाहायला मिळाली. दोघेही पलूस कडेगाव या मतदारसंघातील आहेत. डॉक्टर विश्वजित कदम यांनी मोठी ताकद उभी करून अरुण लाड यांना निवडून आणलं. मात्र आता शरद लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे अरुण लाड यांना पुन्हा संधी मिळते की नवा चेहरा म्हणून जितेश कदम यांना संधी दिली जाऊ शकते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादीची जागा असली तरी विश्वजित कदम या जागेसाठी आग्रही होऊन जितेश कदम यांना संधी देतील का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.